राजा माझा ग राजा,
अरे वारा पट्ट्या.
जोडीदाराला जोडीदाराला जोडीदाराला.
वा
अरे अरे गबरू.
अगं अगं बघा.
अगं पर आता काय बघा.
हे पैलवान आला ग, पैलवान आला, पैलवान आला ग, पैलवान आला, माझी नजर लागल त्याला.
हो, नामदेवराव भोसले, भूषण बासलकर, भूषणजी, बबनराव काशीद आणि आणि भारत केसरी विजयभाऊ गावडे आखाड्यात आलेले आहेत. बघूया अजून कोण कोण मंडळी आहेत. नवनाथ दादा इथं थांबा आता, ऐका. सेमी फायनल ओपन गट,
या ठिकाणी पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अनिरुद्ध बापू भोसले यांचं मनपूर्वक स्वागत.
सिकंदर शेख सोलापूर लालपट्टी, शुभम शिदनाळे कोल्हापूर निळीपट्टी. दोन्ही पैलवान तयारी करून माती आखाडा क्रमांक एक वरती ताबडतोब या.
बाबाजी त्यांना लगेच बोलवतो.
हा बोला. यस यस पैलवान उद्या नंतर पाहुणे न आल्याशिवाय कुस्ती आपण सुरू करत नाही.
कुस्ती रसिकांना माहितीसाठी सांगतो, आदरणीय बाबा लिमन हे कुस्तीचे समालोचक म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये सुप्रसिद्ध असणारे आमचे आदरणीय बाबा लिमन कुस्ती क्षेत्रातील शास्त्रोक्त माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आदरणीय बाबा करतात.
ऐका विजूभाऊ, बैठक ए ऐका, रेलिंगला नका उभे राहू मंडळी, पाठीमागच्या मंडळींना दिसत नाही, तुम्हाला हात जोडून विनंती आहे. गॅलरी बघा ना, गॅलरी जागा आहे भरपूर, आपली स्पर्धा आहे राव. एवढा महिनाभर हे कार्यकर्ते जीवाचं रान केलं या कार्यकर्त्यांनी, आणि शेवट चांगला व्हावा व्यवस्थित. मी हात जोडून विनंती करतोय, हात जोडून विनंती तुम्हाला करतोय. पोलीस आहेत, पोलिसांना सहकार्य करा, मग गडबड होते, गोंधळ होतो मग. आणि दोनच कोच या, शुभम शिंदाणे पैलवान दोघच कोणीतरी या, आणि सिकंदरचेही दोघच. नितीनजी बारणे भारतीय शैली कुस्ती संघाचे उपाध्यक्ष आणि आंतरराष्ट्रीय पैलवान, पुढच्या कुस्तीला आपणही मान्यवरांच्यात उपस्थित राहा. मान्यवर आल्यावर आल्यानंतरच कुस्तीला प्रारंभ होईल. आ गया मैदान में सिकंदर शेख, शुभम शिदनाळे, सेमी फायनल.
तर या ठिकाणी ही सेमी फायनल लावण्यासाठी आपल्या या कुस्ती स्पर्धेला आवर्जून उपस्थित असणारे आपले परदेशातील पाहुणे, our special guest from Germany, doctor Uwe Gall, hello, doctor Uwe Gall, doctor Deborah from Brazil, doctor Reina from Brazil आणि डॉक्टर सुकुमार सरदेशमुख आणि त्यांच्या समवेत अमरजी आवळे.
बोला.
मी यांना विनंती करतो की आपण आखाड्यामध्ये कुस्ती लावण्यासाठी जायचंय.
आता कुस्तीच त्या तोला मोलाची आहे, त्यामुळं सगळे मंडळी सगळ्यांचेच कॅमेरे चालू होतात. त्याला
त्याचबरोबर आदरणीय निरंजनजी घाटे, दीपकजी थोरवे, अनिरुद्ध बापू भोसले यांना विनंती की आपण या मान्यवर समोर जायचंय.
योगेशजी बोंबाळे महान भारत केसरी.
अनिरुद्ध बापू भोसले, गोरखभाऊ मानकर आणि त्याचबरोबर आपले सर्व परदेशातील आलेले पाहुणे, मी यांना विनंती करतो की आपण आखाड्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी कुस्ती लावायची आहे.
ऐका, दोनच योगेश भाऊ महान भारत केसरी पैलवान, दोघं तुमच्या जोडीला एक घ्या फक्त, दोघंच एक जण घ्या फक्त. इकडे बघा, अक्षय आहे का इकडे कोण? हा, दोघेच आहेत. शुभमचे दोघंच आहेत, शिदनाडे पैलवानांचे दोघंच आहेत.
मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समितीचे आमचे युवा नेते अनिरुद्ध बापू भोसले, त्याचबरोबर निरंजनजी घाटे, दीपकजी थोरवे, गोरखजी मानकर, सुनीलजी शिंदे, पैलवान भूषण पासलकर, अमर आवळे, जर्मनीचे आमचे डॉक्टर उवेगाल यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्ती लावण्यात येते.
कुस्ती चालू होणार नाही.
सिकंदर शेख यांची ही सेमीफायनल
वा,
आणि या कुस्त्यांचं थेट प्रक्षेपण आपल्या सर्वांना फेसबुकच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून पाहता येणार आहे. आपले आयोजक आदरणीय धीरजजी घाटे यांच्या ऑफिशियल फेसबुक खात्यातून या ठिकाणी, त्याचबरोबर युट्यूबच्या माध्यमातून देखील याचं थेट प्रक्षेपण आपल्याला पाहता येणार आहे. आदरणीय आमदार साहेबांच्या या ठिकाणी सन्मान आयोजक मंडळीच्या शुभ शुभ हस्ते होत आहे.
सिकंदर शेख विरुद्ध शुभम शिदनाळे, सोलापूर विरुद्ध कोल्हापूर. शांतता. बोललं ठीक आहे, प्र बोललं ठीक आहे. प्रत्यक्ष चालू असताना माईकवरती कंट्रोल. शांतता. सलामी चढली. पट काढण्याचा प्रयत्न होता, तो हल्लाच त्वरित धुडकावला सिकंदरना.
आतिश, आतिश खाली बसा, तुम्ही खाली बसा, दिसत नाही आतिश, खाली बसा पटकन पटकन.
रेफरी नॅशनल उत्कृष्ट पंच पप्पू कालीकर सर, आखाडा प्रमुख नॅशनल आणि चॅम्पियन आणि उत्कृष्ट पंच संजय दाभाडे, कंट्रोलर आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास आमले, गणेश जाधव साईड पंच जज म्हणून असा ऑफिशियल आहे. हा आणि रेफरी ॲडव्होकेट आहेत, आज जे पंचगिरी करतात तळेगाव दाभाडे या ठिकाणी. वॉर्निंग दिली पहा, तोंडानं पहिले वॉर्निंग देतात कुस्ती करा म्हणून.